स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर वळण काल मी जो संध्याकाळच्या टायमाला तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, मी गेलो होतो मित्रांनो बाहेर. तर अचानकच तरी घरून 6 वाजता निघलो मित्रांनो. तर मग वर्षाकडे गेलो मित्रांनो, त्याच्यामुळे अचानकच जावं लागलं मित्रांनो. काही काम वगैरे नव्हतं, पण म्हटलं करमत नव्हतं घरी, मग त्याच्यामुळं मारली चक्कर. तर तिकडून मित्रांनो सकाळी 11 वाजता आलो मी. नंतर उन्हात आल्यामुळं मित्रांनो डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं जेवण वगैरे केलं आणि आराम केला मित्रांनो. तर आत्ता उठलो आहे मित्रांनो. आता बघा, पुरा दिवस गेला मित्रांनो, आपलं 5 वाजून गेलेत. बघा वातावरण कसं झालेलं आहे, एकदम शांत असं वातावरण मित्रांनो. गाड्या वगैरे येणं जाणं चालूच आहे तसं. त्या बघा दोन कुत्रे बघा काय मस्त, एक तिकडे आहे, एक काय निवांत बसले बघा, काय टेन्शन नाही बिन्शन नाही. हा बघा झाड किती मोठं आहे मित्रांनो, खोडच बघा किती मोठं आहे त्याचं. आणि तिकडं आपलं घसरगुंडी वगैरे ते घसरगुंडी आणि झोका आणि सिसॉ झोका काढून ठेवलेला आहे तिकडं. आपल्या दारापुढेच एक रूम आहे मित्रांनो इथं, ती पण बंद पडकीच आहे, कोण नाही राहत तिथं. आणि ते लिंबोणीचं झाड आहे. तर बघू आता मम्मी काय म्हणते, घरी जा आता देवळाली जा म्हणते का इथंच थांबा म्हणते. आता मग ते काय नक्की नाही आपण देवळाली जाऊ का नाही, बघू जायचं तर जाऊ, नाही तर मग इथंच राहू. आता दोन भरोसे. तर ना तर मग आज चाललंय म्हणा द्वारका दवाखान्यात जाऊन यावा, पण बघू आता, कारण की जाऊन फरक पडत नाही काय नाही, नुसतं जाऊन उपयोग नाही ना काय, आपल्याला त्याचा लाभ पण भेटला पाहिजे, तेव्हा काही नाही वाटत. बघू मग थोड्या वेळानं मम्मी त्यांना आल्यावर काय बोलते. या बघा मित्रांनो, आता शाळा सुटली मित्रांनो, 5 वाजता शाळा सुटती, आधी 4:30ला सुटायची, पण आता टायमिंग मागं पुढं झालं तर हा बघा पोरं चालले तिकडे शाळेतले आपल्या. हा बघा बघितले असतील तुम्ही, कारण की इथून गेले तर व्हिडिओ बनवायला सगळे आता गेट रिकामं झालं ते बघा तिकडे पोरं आलेत आता बाहेर. आधी 4ला सुटायचे मित्रांनो, तर आता 5चा टायमिंग झाला ना, 11ला भरती वाटते शाळा आधी, असं काहीतरी टायमिंग वाटतं मित्रांनो. तर आता बघू आपण कधी जातो घरी कधी नाही.
मग तर मित्रांनो, ह्या बघा आता वळणून आम्ही देवळोलीला आलो. देवळोलीला यायला अंधारच पडला मित्रांनो, कारण 6 वाजता तिथून निघलो. त्याच्यामुळं मम्मी पाठीमागून आली, आवरून आलो. तर मग दवाखान्यात काय गेलो नाही मित्रांनो, कारण की गोळ्या आहेत आणि एक ड्रॉप आहे आपल्याला डोळ्यात टाकायला. त्याने पाहू फरक पडतो का नाही, थोडं लक्ष द्यावं लागेल, चांगलं डॉक्टरकडे जाऊन दाखवून घ्यावं लागेल. अजून जेवण वगैरे बाकी आहे मित्रांनो. आज कसं मित्रांनो, कारण की वळणला थांबायचं होतं पण तिथं नाही थांबलो, कारण की इकडं पण गरजेचं आहे. उद्या महाशिवरात्र आहे ना, त्याच्यामुळं मग इथं पाणी वगैरे स्वच्छ भरून सकाळी आपल्याला 5 वाजता पाणी येतं, त्याच्यामुळं मग स्वच्छ पाणी भरून ठेवावं लागेल ना. त्याच्यामुळं मग आजच्या आज आलो. तसं मग उद्या उपासच राहीना आपल्याला मित्रांनो, कारण की महाशिवरात्र धरत असतो आपण, म्हणजे दरवर्षी धरतोच सगळे घरातले. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मग इथेच संपवतो मित्रांनो. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी.